सो आज आपण बनवतोय अगदी घरच्या मसाल्यांमध्ये मस्त चमचमीत चविष्ट असा वांगी भात. रविवारी स्वयंपाक बोर झाला असला की अगदी बेस्ट ऑप्शन आहे. यासोबत बाकी काही लागत नाही. मस्त दही किंवा ताक सोबत कांदा टोमॅटो आणि अगदी छान चवदार असा वांगी भात, एकच नंबर बेत. चला सुरुवात करूया. सो वांगी भात बनवण्यासाठी मी इथं एक कप बासमती तांदूळ घेतलाय. आपला जो लांब तांदूळ येतो तो, त्याऐवजी तुम्ही कोणताही साधा तांदूळ घेतला तरी चालेल. तांदूळ एक दोन तीनदा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे मग शिजताना पण छान असा मोकळा भात शिजतो. इथे मी तांदूळ धुवून घेतला. आता त्यामध्ये पाणी तांदूळ बुडेल इतपत घालायचं आणि तांदूळ भिजवून ठेवूया आपण, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत तांदूळ छान भिजतो. इथं मी घेतली आहेत पाच वांगी, म्हणजे एक कप जर तुम्ही तांदूळ घेतला असेल तर साधारणतः तीन व्यक्तींसाठीचा भात होतो. त्यामध्ये पाच वांगी अगदी पुरेशी होतात. त्यांना मधोमध चीर देऊन आपण भरली वांगी करतो तसं करायचं. मसाल्यासाठी मी इथं घेतलं आहे सुकं खोबरं, थोडेसे शेंगादाणे, लसूण, जिरे आणि थोडं तिळाचं कूट. खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, तेल न घालता भाजायचं आणि मग हे सगळं मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचं आहे. तिळाच्या कुटाऐवजी तुम्ही इथं तीळ घेऊन ते पण मिक्सरला फिरवू शकता. माझ्याकडे कूट रेडीमेड होतं त्यामुळं मी ते फिरवलं नाही. बाकीचा मसाला फिरवून घेतल्यानंतर सगळं एका पसरट भांड्यात काढून घ्यायचं, ताटात किंवा छोट्या परातीत. वरतून मी तिळाचं कूट घातलं जे माझ्याकडे ऑलरेडी केलेलं होतं. त्यामध्येच आपण घालणार आहे तिखट आवडीनुसार, हळद अर्धा चमचा, काळा मसाला, यासोबतच तुम्ही थोडासा गोडा मसाला घालू शकता, धणे आणि जिरे पावडर. जिरे पावडर अगदी थोडीशी घालायची कारण आपण कुटताना जिरे घातलेत त्यात. त्यामध्येच मी घातला आहे अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे हे मसाले. हा भात बनवायला अगदी सोपा, ह्या घरच्या मसाल्यांमध्येच खूप छान होतो. यामध्ये तुम्ही थोडंसं लिंबू पण पिळू शकता किंवा जर चिंचगुळाची चटणी असेल रेडी तयार केलेली तर ती पण एक चमचाभर घालू शकता. थोडंसं पाणी किंवा तेल घालून मसाला छान कालवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय, किती मस्त कलर आलाय. अगदी थोडंसं घालायचं कारण आपल्याला खूप पातळ नको आहे मसाला. सगळी वांगी अगदी छान गच्च भरून घ्यायची. वांगी घेताना शक्यतो छान बारीक आणि ताजी वांगी घ्यायची. खूप शिळ्या वांग्यांचा भात चांगला होत नाही किंवा तो असा छान चवदार लागत नाही. वांगी भरून चांगली गच्च दाबून घ्यायची म्हणजे मसाला पडणार नाही त्यातला. इथं बघू शकता मी सगळी वांगी व्यवस्थित भरून घेतली. हा राहिलेला मसाला आपल्याला भातासाठी आणखीन लागणार आहे.
सो आपण आता पुढची तयारी करूया. त्यासाठी मी इथं कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतले. तेल थोडंसं गरम झालं की आपण जी वांगी भरून घेतलीत ती तेलामध्ये आपण एक तीन ते चार मिनिट अगदी बारीक गॅसवर फ्राय करून घेणार आहे. बाकी काही घालायचं नाही या तेलामध्ये, फक्त ही वांगी एक तीन ते चार मिनिट अगदी बारीक गॅसवर ठेवायची. एकदा आलटीपलटी करून घ्यायची आणि झाकण ठेवून छान वाफवून घ्यायची एक तीन ते चार मिनिट. आपल्याला जास्त शिजवायची नाही आहेत, कारण परत ती भातामध्ये शिजणारच आहेत, पण थोडीशी ती मऊसर झाली पाहिजेत. इथं मी चार मिनिट वांगी शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता फार जास्त शिजवलं नाही आहे त्यांना आणि मसाला पण अगदी आहे तसाच आहे. मसाला त्यातला पडला किंवा निघाला असं झालेलं नाही आहे, त्यासाठी ही प्रोसेस करायची. तुम्ही हे सगळं कुकरमध्ये पण करू शकता आणि डायरेक्टली कुकरमध्ये सगळा भात एकत्रच बनवू शकता. पण जेव्हा असं स्लो कुकिंग करतो आपण तेव्हा त्याची चव खूप मस्त येते. सो त्याच कढईत मी घेतलं परत एक पळीभर तेल, त्यामध्ये घालायची थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की थोडेसे जिरे, एक तमालपत्र, थोडीशी दालचिनी, चव अगदी छान येण्यासाठी. आवडत असेल तर एखादी वेलची पण घालू शकता. एक छोटासा कांदा अगदी बारीक चिरून घालायचा. कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये आपण एक पाच सहा काजूच्या पाकळ्या करून घेतोय आणि त्या घालतोय. हे पूर्ण ऑप्शनल आहे, काजू नसतील घालायचे तरी चालतं आणि याच वेळी तुम्ही एक चमचाभर उडदाची डाळ पण घालू शकता, मस्त लागते. आपला जो शिल्लक राहिलेला मसाला होता वांगी भरून तो मसाला आपण यामध्ये घालून घेतला. परत एकदा थोडंसं परतून घेऊया त्याला. तुम्ही बघू शकता मसाल्यामुळं किती छान कलर दिसतोय. यामध्येच घालणार आपण थोडीशी हळद, आणखीन थोडं तिखट. तिखट पूर्णपणे तुमच्या आवडीनुसार आहे. भरपूर असा मसालेदार आणि तिखट भात आवडत असेल तर आणखीन जास्त घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, आपण अर्धा चमचा आधी वांगी भरताना घातला आणि अर्धा चमचा आता आपण जेव्हा कांदा वगैरे परतून घेतोय त्यामध्ये घातला. थोडीशी कोथिंबीर, सगळं छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण घालतोय एक चमचाभर दही, फार आंबट नसणारं असं दही घालायचं एक चमचाभर आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. दह्यामुळे भाताला एक छान अशी आंबट गोड अशी मस्त चव येते. सगळे मसाले परतले, थोडंसं तेल सुटायल्यासारखं झालं की आपण जो तांदूळ भिजवून घेतला होता तो पूर्ण निथळून घ्यायचा आणि तो तांदूळ यामध्ये घालायचा. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे तांदळाचं जे शीत आहे ते तुटणार नाही. आता एक कप तांदळासाठी मी इथं घेतले दोन कप पाणी. जितका तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं.
परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी साखर, म्हणजे दह्याचा किंवा जर तुम्ही चिंच लिंबू काही घातला असेल तर त्याचा आंबटपणा बॅलन्स होतो. अगदी थोडीशी साखर घातली आहे मी आणि मीठ पण प्रमाणात घालायचं. आपण वांग्यामध्ये पण मीठ घातलेले भरताना, त्यामुळं वाटल्यास थोडंसं घेऊन बघायचं हातावर. मिक्स करून घेऊया आणि थोडासा भात शिजेपर्यंत आपण याला झाकून ठेवणार आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा. तुम्ही बघू शकता भात अर्धवट शिजलेला इथे, पूर्ण नाही. आता आपण भरून घेतलेली जी वांगी आहेत ती यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही जर हे कुकरमध्ये करत असाल तर भात शिजायला ठेवतानाच त्यामध्ये वांगी वगैरे घालायची आणि बारीक गॅसवर दोन शिट्ट्या काढायच्या. पण आपण असा जेव्हा बनवतो तेव्हा त्या वांग्याचा जो रस उतरतो भातामध्ये, त्यामुळं भाताला एक खूप मस्त चव येते. सो अगदी बारीक गॅसवर भात बनवून घ्यायचा आणि बघू शकता आपला मस्त भात रेडी आहे. नक्की ट्राय करा. भेटूया. Thank you.